नमस्कार, Pramila's Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी या ठिकाणी खास व्हिडिओ बनवत आहे. तो व्हिडिओ बनवण्यामागचे कारण म्हणजे तुम्हा सर्वांचे पडणारे प्रश्न, माझे नातेवाईक असतील, मित्रमैत्रिणी असतील, सर्वांना पडलेले प्रश्न. तर ते तो प्रश्न म्हणजे तुला यूट्यूबवरती पैसे भेटतात का? तर त्यांना माहिती आहे की यूट्यूबवरून पैसे भेटतात, पण त्यांना खरी परिस्थिती काय आहे ती माहीत नाही. त्यामुळे नेमकी काय परिस्थिती आहे ती सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ खास बनवला आहे. तर माझा चॅनल सुरू करून दोन हजार बावीस रोजी मी माझा यूट्यूब चॅनल डिसेंबरमध्ये सुरू केला होता. आता जवळपास दीड वर्ष होत आलेला आहे, परंतु व्हिडिओ मी अपलोड करत आहे. काही व्हिडिओला व्ह्यूज चांगले येतात, काही नाही येत पण नाही. तर तुम्ही ते व्हिडिओ बघावं, शेअर करावं अशी माझी नम्र विनंती आहे. आणि यूट्यूबचं असं आहे की जेव्हा आपण व्हिडिओ कंटिन्यू टाकतो तेव्हा व्हिडिओ चालतो, परंतु थोडा जर आपण गॅप दिला तर व्हिडिओ कमी चालतो. तर मी थोडासा माझ्याकडून गॅप झाला होता, त्यामुळे आता मी पुन्हा स्टार्ट केलं आहे आणि व्हिडिओ टाकत आहे. तर ते व्हिडिओ तुम्ही बघावे. आणि राहिला प्रश्न, मी ज्यासाठी आज खास व्हिडिओ बनवत आहे ते म्हणजे पैसे भेटतात का? तर यूट्यूब चॅनलवरती समोरच्यांना माहीत आहे यूट्यूबवरती व्हिडिओ टाकल्यानंतर पैसे भेटतात, परंतु त्यांना हे नाही माहिती की पैसे कसे भेटतात. तर जेव्हा आपला यूट्यूबचे काही अटी असतात, आता पहिली अट आहे त्यांची सबस्क्रायबर. तर सबस्क्रायबर माझे भरपूर झालेले आहेत हे तुम्हा सर्वांना माहीतच आहे, परंतु त्यासाठी लागणारा वॉच टाईम, तर वॉच टाईम माझं झालेलं नाही आहे, त्यामुळे तीन हजार तास वॉच टाईम पाहिजे आहे. तर तो कंप्लीट झाल्यानंतरच पैसे भेटतात. हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमधून सांगण्याचा हेतू होता. तर माझा चॅनल अजून मॉनिटाईज झाला नाही, तो मॉनिटाईज करण्यासाठी तुम्हा सर्वांची खूप मला या ठिकाणी मदत हवी आहे. म्हणजेच मदत कसली की पैशाची मदत नको आहे, की फक्त तुम्ही माझे व्ह्यू वाढवायचे आहे, जेणेकरून माझा वॉच टाईम वाढेल. आणि तुम्ही इथून पाठीमागे जसं सपोर्ट केला आहे तोच इथून पुढे पण करावा आणि एक मराठी पाऊल पुढे जावं. ज्या व्यक्तीमध्ये थोडंसं काहीतरी करण्याची धडपड आहे त्या व्यक्तीला तुम्ही सपोर्ट करावा अशी मी माझ्या व्हिडिओमार्फत तुम्हा सर्वांना विनंती करते. आणि तुम्ही इथून पाठीमागे सपोर्ट केला, इथून पुढे करालच, त्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.